आगे ग्यारह लाख. तुमको और एक मेरे दिमाग में बात है, बोले वोट. शुक्रिया आपका, शुक्रिया आपका, शुक्रिया आपका, शुक्रिया, सौ बार शुक्रिया. हमारे गरीब बस्ती में आए आप. बस बस, मैं अकेला नहीं, मैं कौन? उसने गधे की सरगस गधे को वोट जो वाला था आज से चालीस साल पहले. कृष्ण जी लो, कृष्ण चंद्र.
समजा घ्या करून सांगा.
हाँ.
हम्म?
उधर से फोटो मार ले, बोलो उधर. ए, अर्जुन, अर्जुन चार बार बेटे बाबा, ए, चार लाख, चार चार लाख पैसे लेके जा. ए, ले. ए, ले बेटे. चार चार लाख.
हाँ बस.
अरे
खोर आहे खोर.
थोडा मोठी झाली. दादा, इकडे बघा थोडं दादा. हम्म.
गिरे जा, गिरे ओ बाबा, गिर गिरे.
मुख्तार भाई, थोड़ा पानी दे उनको डालने का. पानी थोड़ा पानी.
भाग भाग जल्दी भाई.
झाड़ू कैसा पकड़ो जरा.
हाँ, टाइट पकड़ो, टाइट लो, स्ट्रेट लेना. हाँ. और बाद में लकड़ी बिकड़ी लगा के उसको ये करेंगे अपन, सपोर्ट देंगे. सर चालीस साल हुए सर मुझे, चालीस साल इधर आकर. पहले इगड़े गली रईस गली में रहता था, इगड़े गली.
सब ठहरो आप.
तरफ देखो बेटे, शाबाश, गुड.
Okay okay okay.
लोग तुम्हारे पीछे बहुत है. ये बच्चा उस दिन ऊपर था तुम्हारे घर में, वो तुम्हारा अलाउंस करता था. क्या अलाउंस का?
शाहबाज शाहबाज है वो.
शाबाश शाबाश हमारा. उधर कौन? आजीब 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 ये वहीद वहीद मिस्त्री, आजीब वहीद, वहीद के बेटा आजीब. हाँ, वो बशीर भाई का, रशीद का घर का.
ऊपर की पाइपलाइन मेहनत लेके आओ, मेहनत लेके आओ ऊपर की पाइपलाइन.
हाँ? आप क्या कहेगी वो लोग पानी मेरे दुआ दे.
थोड़ा खाएंगे, चलो. बिरयानी है तो बोल. बिरयानी नहीं ना कल.
विचारा त्यांना किती
हमारे खाली उनकी जो उनकी जो परेशानी उतनी खाली क्लियर करो.
अरबी झाला.
अरे इधर देखो, इधर.
आणि त्यांच्या सहकार्याने गेल्या पंचवीस वर्षापासून जो हा उपक्रम, म्हणजे ज्या ठिकाणी दगडाचे खदान होती, या ठिकाणी मातीचा कण नव्हता, अशा ठिकाणी एवढी मोठी झाडी विकसित केली. आणि आपण बघतोय की त्यांना कुठलंही आर्थिक सहकार्य नव्हतं, शासनाचा कुठला निधी मिळाला नाही, परंतु एखादा मा- व्यक्ती एखाद्या उद्देशानं जर झपाटलेला असेल आणि त्यानं जर ठरवलं असेल तर ते कसं पूर्ण करतो हे आपण इथं आल्यावर आपण बघू शकतो. आणि आज अ, खरं तर आमचं सगळ्यांचं नशीब आहे, आम्हाला या कार्यक्रमाला येता आलं आणि पंचवीस वर्षापासून जे पाशाबाईंनी कष्ट केलं आहे आणि त्यात एक थोडासा सहभाग म्हणून आज आमच्या हातानेही या ठिकाणी वृक्षारोपण केलं करण्यात आलं. आणि देश के नाम दो झाड जो अ, जो त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे त्यानुसार आपण प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक माणसानं जर झाडं लावली, झाडं लावण्यापेक्षा झाडं कशी जगवायची हे पाशाबाईच्या ह्या कामातून दिसून येतं. आपल्या देशात आज पण आपण बघतोय की राज देशात असेल, राज्यात असेल, दरवर्षी कोट्यवधी झाडं लावण्याचा प्रोग्राम हाती घेण्यात येतात, पण प्रत्यक्षात झाडं जगत नाहीत. त्यामुळं आता झाडं लावण्यापेक्षा झाडं जगवणं हे सगळ्यात अ, महत्त्वाचं काम असं वाटतं. आणि ते झाडं जगवायचं काम पाशाबाईंनी त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी अ, केलेलं आहे. हे निश्चितच आपल्या सर्वांना, म्हणजे आज त्यांचं वय जवळपास अ, किती आहे, त्र्याऐंशी वर्ष वय आहे. सर्व अ, तरुणांना लाजवेल असं काम पाशाबाईंनी केलेलं आहे. त्यामुळं निश्चितच इथून पुढच्या काळात त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन बाकीचे सुद्धा आमच्यासारखी लोक झाडा झाडं लावण्याच्या, झाडं लावण्यापेक्षा, झाडं लावून फोटो काढण्यापेक्षा ती झाडं कशी जगतील यासाठी काम करतील. आणि आपल्या भागात जे दुष्काळ असेल किंवा प्रदूषणाची जी समस्या आहे ती जर आपल्या भागात पहिल्यासारखी झाडं रा- राहिली तर निश्चितच ह्या समस्यावर काहीतरी उपाय निघू शकेल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी येऊन अ, खरंच आमच्या सर्व मला माझ्या सर्व सहकाऱ्यांना खूप मनापासून आनंद झाला. अ, याआधीही आम्ही एकदा आलो होतो, पण एवढं डिटेल आम्हाला बघता आलं नव्हतं. पण आपण बघतोय की पाशाभाईंनी त्यांच्या सहकाऱ्यांनी एक एक म्हणजे लहान लहान आपण मी काही फोटो बघत होतो, हे दगड दग दगडाच्या खदानीमध्ये कसं नंदनवन फुलवलं आहे हे आपण आज बघितलेलं आहे. निश्चितच त्यांच्या जे त्यांनी समाजकार्य हाती घेतलेलं आहे यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत राहू आणि त्यांनी जे व्रत हाती घेतलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांचे पाईक म्हणून इथून पुढच्या काळात काम करू, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि परत एकदा सर्वांना आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या गार्डनमध्ये इथं बिस्मिल्ला गार्डनमध्ये आमदार साहेब आले होते. नेमकं काय त्यांनी तुम्हाला उत्तर दिलेलं आणि काय माहिती दिली तुम्हाला?
जी. आज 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 आमदार साहेब आले, कैलासदादा पाटील, त्यांना आमची इथली समस्या आहे ह्या एरियाची भागाची. मी पंचवीस वर्षापासून इथे कार्य क- सभी मिळून कार्य करतो. अ, समस्या म्हणजे रस्ता नाही, लाईट, स्ट्रीट लाईट नाही, नाली नाही.
आमदार साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
आ- आमदार साहेब त्यांच्या कानावर सगळं म- माहिती करून आम्ही दिलो. सगळेजण ते आम्हाला आश्वासन दिले की जरूर तुमची समस्या आम्ही पार लावू.
हो.
ऑगस्ट रोजी मान्य आमदार का कैलासदादा पाटील साहेब आले होते इथं. तिथं आल्यावर त्यांनी पाशाभाई पठाण ह्या गार्डन बिस्मिल्ला गार्डनमध्ये येऊन त्यांनी भेट दिली आणि ते अति खुश झाले, कारण त्यांनी पाशाभाईने चाळीस वर्षापासून इथं ब- का मेहनत केलेली आहे. ते त्यांनी स्वतः डोळ्याने पाहिलं आणि डोळ्याने पाहिल्यावर तिथं समस्यांचे काय फक्त रस्ता, नाली आणि लाईट त्यांनी प्रस्ताव टाकलेला आहे. तर आम- आमदार साहेबांनी खुश होऊन त्यांनी म्हणले की ते त्यांनी आम्हाला प्रस्ताव दिला की करू
लवकर.
हो.
करू असं आश्वासन दिले त्यांनी.